नमस्कार, Anandi Pooja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आज देखील एक छानशी अशी माहिती पाहूया. तर आजची माहिती आहे सर्वांचीच आवडती, ती आहे किचन संदर्भात, जिथे स्त्रिया 8 ते 9 तास काम करतात, जिथे अन्न शिजले जाते, जिथे सर्वांचे पोट भरते आणि जिथूनच कामाला एक नवी सुरुवात होते, असे ठिकाण म्हणजेच किचन. तर त्याबाबत आज आपण माहिती घेऊया. पण तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या या Anandi Pooja या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला छान अशी माहिती मिळू शकते. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक देखील करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. स्वयंपाकघर हा घराचा सर्वात महत्त्वाचा भाग मानला जातो. असं मानलं जातं की जर घरातलं स्वयंपाकघर हेल्दी नसेल तर घरात सुख मिळत नाही. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीची दिशा सांगितलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर शुभ दिशेला असेल तरच घरातील सदस्यांचे सौभाग्य वाढतं, आयुष्य वाढतं. जेव्हा स्वयंपाकघर शुभ दिशेला असतं तेव्हा देवी लक्ष्मीची नेहमी कृपा असते आणि घरात नेहमी सुख समृद्धी नांदू लागते. चला तर मग जाणून घेऊया स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावे. वास्तुशास्त्रानुसार सर्व माहिती मी आज तुम्हाला देणार आहे.
वास्तुनुसार
घरात पृथ्वी, आकाश, हवा, अग्नी आणि पाणी या घटकांचे योग्य संतुलन असणे गरजेचे आहे. घर स्वतःचे असो की भाड्याचे, वास्तूमध्ये स्वयंपाकघराला विशेष महत्त्व आहे. स्वयंपाकघर हे फायरप्लेस आहे, जी घराची ऊर्जा शुद्ध करते आणि अशा प्रकारे तेथे शिजवलेले अन्न शरीराला पोषणही देत असते. वास्तूमध्ये शांतता आणि संपन्नतेसाठी स्वयंपाकघराचे स्थानही महत्त्वाचे ठरते. घरातील स्वयंपाकघर असे ठिकाण आहे जेथे सर्वांचे पोषण करणारे अन्न शिजवले जाते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार हे ठिकाण फारच महत्त्वाचे आहे. स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावे, ते कसे असावे आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात याविषयी वास्तुशास्त्रात काही नियम सांगितलेले आहेत. याविषयी आता आपण जाणून घेऊया. वास्तूनुसार स्वयंपाकघराची योग्य दिशा म्हणजेच घराचा आग्नेय कोपरा, ज्यावर अग्निदेवतेचे राज्य असते. स्वयंपाकघर घराच्या दक्षिण पूर्व भागात असावे आणि स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड असावे. कधीही स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड करून करावा, ते अधिक चांगले मानले गेले आहे. स्वयंपाकघर उत्तरेस नसावे, म्हणजेच उत्तरेकडे तोंड करून आपण स्वयंपाक करू नये. तसेच स्वयंपाकघराचे दार दक्षिणेस असू नये, ते घराच्या आग्नेय कोपऱ्यात असावे.
अग्नेय कोपऱ्यात स्वयंपाकघर बनवणे अशक्य असेल तर ते वायव्येस बनवावे. स्वयंपाकघराचा कट्टा, किचन ओटा पूर्व किंवा उत्तर दिशेला न करता तो दक्षिण किंवा पश्चिम असा असावा. स्वयंपाकघर उत्तरेस ठेवल्याने वास्तूमध्ये संपत्ती राहत नाही. स्वयंपाकघराच्या दरवाजाच्या समोर गॅस असू नये. तसेच फ्रीज आदी गोष्टी ईशान्येस न ठेवता दक्षिण व उत्तर ठेवाव्यात. सिंक म्हणजेच तुमचा भांडे घासण्याची जी जागा आहे मुख्यतः स्वयंपाकघराच्या उत्तर किंवा पश्चिम भागात ठेवावी, बनवावी. पाणी ठेवण्याची भांडी, नळ आदी ईशान्येस अथवा उत्तर दिशेला ठेवणे उत्तम आहे. डायनिंग टेबल स्वयंपाकघराच्या पश्चिम किंवा वायव्येस दिशेला योग्य ठिकाणी ठेवावा. स्वयंपाकघराचा आकार फार लहान नसावा, तो 80 चौरस फूट किंवा त्याहून अधिक असल्यास चांगले. वास्तूनुसार स्वयंपाकघरातील खिडक्यांसाठी पूर्व दिशा ही सर्वोत्तम असते. एक्झॉस्ट फॅन पूर्वेला असल्यास तो उत्तम असतो. आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असल्यास सकारात्मक आहे. अशा घरातील लोकांची प्रगती चांगली होते. आग्नेय दिशा ही प्रगतीची, गतीची दिशा आहे. माणसाच्या जीवनाला वेग देते. जो माणूस गतिमान असतो तोच प्रगती करतो आणि उत्तरोत्तर प्रगती करतात. अशा घरात अन्नाचा तुटवडा होत नाही. या घरात येणारा माणूस समाधानाने जेवून जातो, समाधानी होऊन जातो. अशा घरातील स्त्री कोणतेही काम करताना उत्साही राहते आणि जेवण हे चांगलेच होते. आता पाहूया दक्षिण दिशेला स्वयंपाकघर असल्यास नकारात्मक का आहे ते आता पाहूया. आग्नेयेला स्वयंपाकघर नसल्यास कॉमन होणारे परिणाम. अशा घरात स्त्री उत्साही राहणार नाही. स्वयंपाकघरात काम करताना ॲज अ ड्युटी म्हणून काम करणार. सर्व स्त्रिया तणावाखालीच स्वयंपाकघरात काम करणार, ॲज अ ड्युटी म्हणून स्वयंपाकघरात काम करणार. स्त्रियांचे प्रभुत्व या घरामध्ये वाढत जाणार. दक्षिण दिशा ही स्थिरत्वाची असल्यामुळे त्याचा फायदा वृत्तीला होणार. हाडाचे प्रॉब्लेम चालू होणार. याचा अर्थ दक्षिणेला स्वयंपाकघर म्हणजे आजाराला आमंत्रण आहे. दक्षिण दिशेत स्वयंपाकघर असल्यामुळे वास्तू दूषित होते आणि त्याच दूषिताचे परिणाम देखील होतील. अशा घरात पैसा टिकणारच नाही. ज्या कामाला 100 रुपये खर्च होणार असेल तेथे 200 रुपये खर्च होणार. घर बांधताना वास्तूचे नियम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, विशेषतः स्वयंपाकघर, कारण स्वयंपाकघर हा घराचा महत्त्वाचा भाग मानला जातो. ही अशी जागा आहे जिथे गृहिणी जास्तीत जास्त वेळ घालवते. या ठिकाणी संपूर्ण कुटुंबातील सदस्यांसाठी अन्न तयार केले जाते. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात काही दोष असल्यास त्याचा वाईट परिणाम महिलांवर होतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघराशी संबंधित नियमांकडे दुर्लक्ष केल्याने तुम्हाला अनेक समस्या निर्माण होऊ शकतात, तसेच संपूर्ण कुटुंबाला याचा फटका बसू शकतो. चला तर मग आता आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. यातील काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, त्या कारण खूप अत्यंत महत्त्वाच्या आणि अत्यावश्यक आहेत. ज्योतिषांच्या मते घर बांधताना नेहमी लक्षात ठेवा की तुमचे स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात असावे. त्याचबरोबर तुटलेली भांडे वापरणे देखील टाळा, कारण ते सुद्धा वास्तुदोष तयार करतात. किचनमध्ये तुटलेली भांडे वापरणे टाळावे. खरं तर काही वेळा काही काही भांडी थोडी खराब होतात, आपण ती वापरतच राहतो, पण ते चुकीचं आहे. अशा भांड्यामध्ये अन्न शिजवू नका किंवा कोणालाही देऊ नका. स्वयंपाक करताना पुरेशी जागा मिळण्यासाठी स्वयंपाकघराची रचना किमान स्वच्छ, साध्या ओळीची असावी. किचनच्या दक्षिणेला सर्वात जास्त वजन ठेवणे गरजेचे आहे. पश्चिमेला वजन ठेवण्यासाठी दुसरे प्राधान्य द्यावे. किचनच्या पूर्वेची जागा भिंत जेवढी मोकळी ठेवता येईल तेवढीच ठेवणे, तसेच उत्तरेची भिंत किंवा जागाही मोकळी ठेवणे गरजेचे आहे. स्वयंपाकघरात भांडी पूर्व उत्तर भागात ठेवावी. वास्तूनुसार चाकू आणि कात्री झाकून किंवा शेल्फच्या आत ठेवल्या जातात. त्यांना उघड्यावर ठेवल्याने कुटुंब आणि मित्राशी कटू संबंध निर्माण होऊ शकतात. टाकाऊ साहित्य जसे की जुनी वर्तमानपत्रे, चिंध्या आणि नको असलेल्या वस्तू स्वयंपाकघरात ठेवणे टाळा. फ्रीज, मिक्सर, ओव्हन हे स्वयंपाकघराच्या आग्नेय भागात ठेवू शकतात. फ्रीजवर कुठल्याच पद्धतीचे सामान ठेवू नये. फ्रीज सुव्यवस्थित स्वच्छ ठेवा आणि ते फार भरलेले नाही याची खात्री करा. जर तुम्ही पाण्याने भरलेल्या बाटल्या फ्रीजमध्ये ठेवत असाल तर त्या नियमितपणे स्वच्छ पाण्याने भरा. जर तुम्हाला स्वयंपाकघरात फ्रीज ठेवायचे असेल तर ते दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावे, कारण हे तुम्हाला जीवनातील अडथळ्यावर मात करण्यास मदत करेल. स्वयंपाकघरात नेहमी मीठ, हळद, तांदूळ आणि पीठ असावे. ते संपण्यापूर्वी पुन्हा भरून ठेवा असा वास्तूचा सल्ला आहे. वास्तूनुसार स्टील किंवा लोखंडाच्या भांड्यात मीठ ठेवू नका. मीठ एका काचेच्या भांड्यात किंवा बरणीत ठेवा. यामुळे घरात शांतता राहते आणि आर्थिक समस्याही दूर राहतात. धान्य आणि दैनंदिन वस्तूंचा साठा करण्यासाठी स्वयंपाकघराच्या दक्षिण, पश्चिम, नेतृत्व दिशेला प्राधान्य द्या, कारण ते शुभेच्छा आणि समृद्धीला आमंत्रित करते. रिकामे डबे टाकून द्या किंवा त्यात काही धान्य भरा. रिकामे भांडे ठेवायचे असल्यास उत्तर किंवा पूर्व किंवा अगदी ईशान्य दिशेला ठेवा. स्वयंपाकघराच्या दक्षिण, पूर्व आणि दक्षिण भागात तूप आणि स्वयंपाकाचे तेल साठवणे फायदेशीर आहे, कारण असे मानले जाते की यामुळे स्वयंपाकघर नेहमी अन्नाने भरलेले असेल. घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना जर नवार्णव मंत्र, गायत्री मंत्र, समर्थ मंत्र असा जप करत स्वयंपाक केला तर तो स्वयंपाक अधिक रुचकर व चविष्ट होतो. सोबत त्या मंत्रामध्ये असलेली शक्ती व गुणधर्म त्या स्वयंपाकात उतरतात. घरातील जे काही दोष असतील, कुटुंबातील लोकांमध्ये चिडचिडेपणा असेल, रागीटपणा असेल तो कमी करण्यास मदत होतो व काही लोकांची याने व्यसनसुद्धा सुटतात असे सांगितलेले आहे.
वास्तुशास्त्र म्हणजे
8 दिशा आणि पंचमहाभूत यांचे शास्त्र.
पंचमहाभूत म्हणजेच पृथ्वी, पाणी, हवा, अग्नी आणि आकाश. मानवी आयुष्य हे दिशा आणि पंचमहाभूतावर अवलंबून आहे. यामुळे घराची रचना योग्य दिशेला, योग्य व्यवस्था अशा प्रकारे झाली तर दिशांचा आणि पंचमहाभूतांचा सकारात्मक प्रभाव वास्तूवर अर्थात घरावर होतो. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्र हे घर आणि घरातील नागरिक यांना जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जेचा लाभ व्हावा या उद्देशानेच विकसित केले गेलेले आहे. स्वयंपाकघराच्या निर्मितीत गंभीर वास्तुदोष आढळले तर ते दूर करण्याला वास्तुतज्ञ प्राधान्य देतात. कारण वास्तूमधील स्वयंपाकघरातील दोष हा घरातल्यांच्या आरोग्यावर आणि त्यांच्या आनंदावर तसेच त्यांच्या प्रगतीवर.